2024मध्ये सगळ्या निवडणुका आहेत, दोन्ही लोकसभा विधानसभा. त्यावेळेला अजित पवार कुठंही निवडणुकीला उभे राहू शकणार नाहीत, कारण त्यावेळेस जेलमध्ये असतात. पुढच्या 3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये अजित पवार जेलमध्ये दिसतील. माझं त्यांच्या विरोधात आता मी एकूण 3 अर्ज असणार आहे. 3 अर्ज पुढच्या 10 दिवसामध्ये हायकोर्टामध्ये दाखल. हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अजित पवार 25,000 कोटीच्या शिखर बँकेतल्या घोटाळ्यातले मुख्य सूत्रधार आहेत आणि त्याच्यावरती FIR दाखल करा असं सांगितल्यानंतर FIR दाखल केला. 5 वर्ष झाली, फुकट गेली. महाराष्ट्र सरकारच्या चीफ सेक्रेटरीवरती हा पहिला हे असणार की ताबडतोब चार्जशीट ठेवा. आम्ही FIR दाखल केला आहे, ताबडतोब चार्ज.
इतरांची राजकीय भविष्यवाणी करणाऱ्या शालिनीताई पाटील पाठीमागे एकदा पांडित्य करताना म्हणाल्या होत्या, नेहरू गांधी ज्यावेळेस तुरुंगवास भोगत होते त्यावेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिशांच्या सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यामुळे ते ब्रिटिशांना सातत्याने बातम्या पुरवत होते. इतकी तर शालिनीताई पाटील यांची हुशारी. त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विरोधात निवडणूक लढल्या, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्यावरती त्यांनी टीका केली, आदरणीय पवार साहेबांवरती टीका केली आणि आता आदरणीय दादांवरती सातत्याने टीका करतात. एकंदरच त्यांची सगळी विधानं पाहिली तर लक्षात येतं की त्यांना आलेलं नैराश्य आणि त्या नैराश्याच्या पोटी ते करत असलेली विधानं. त्यामुळे शालिनीताईंना मला आवर्जून सांगायचं आहे, दादांनी भूमिका बदलली असेल तरी विचारसरणी बदलली नाही. आपण तर सातत्याने विचारही बदलताय, भूमिकाही बदलताय आणि विधानही बदलतात. त्यामुळे शालिनीताईंच्या वक्तव्याकडे फारसं लक्ष देण्याची गरज नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.